सोलापूरच्या भवानी पेठेतील शिवगंगा मंदिरातील देवीला नवरात्र मंडळाच्या वतीने पाचशे एकवीस किलो द्राक्षांची आरास करण्यात आले सोलापूर शहर परिसरातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी या द्राक्ष आरासासाठी आपल्या शेतातील द्राक्ष दिले आहेत द्राक्ष बाजारात विक्रीला आणण्यापूर्वी देवीला अर्पण केल्याने भरभराटी मिळते अशी या शेतकऱ्यांची श्रद्धा आहे नमस्कार आज श्री शिवगंगा मंदिरामध्ये शिवगंगा नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने वोली का, वोली का, वोली तो तो के होता पौर्णिमा किंवा होलिका होलिका होळी उत्सव पौर्णिमेनिमित्त राक्षोत्सव इथे साजरा करण्यात आलेला आहे श्रीदेवीची पूजा आज सकाळी जेव्हा संपन्न झाली त्यावेळी पूर्ण कर्म मंदिरामध्ये देवीचा जो मंडप आहे तो दाखाचा केला गेलेला होता आणि ही सेवा गौरामणीचे देवरे यांच्या स्मरणार्थ श्री आपहेब काश देवरे यांनी ही सेवा पाचशे एकवीस किलो द्राक्षांची सेवा त्यांनी दिलेली आहे मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहे आणि आज या महत्त्वाच्या दिवशी पवित्र सणाच्या निमित्तानं ही जी सेवा झालेली आहे याचं कौतुक सर्व भक्तमंडळीमध्ये होत आहे मंडळाचे अध्यक्ष श्री टी सेक्रेटरी श्री बिराजदार राजू कडके इतर सर्व सभासद आणि पुरो पौराहित्य करणारे श्री इरणस्वामी कुमारस्वामी आणि शिव डॉक्टर शिवयोगी शास्त्री हेळमठ यांनी ही सेवा पूजा संपन्न केलेली आहे आज या ठिकाणी एवढंच आवाहन करतो की सर्व सर्व भक्तांनी येऊन होऊन त्या पूजेचा आनंद घ्यावा देवीचं दर्शन घ्यावं आणि देवीच्या आशीर्वाद प्राप्त व्हावं ही नम्र विनंती